रावेर शहरातील नागरिकांनी दिले विविध समस्यांचे रावेर नगरपालिकेला निवेदन. रावेर शहरातील महात्मा फुले चौक, स्वामी विवेकानंद चौक, विखे चौक, पाटीलवाडा, हनुमान व्यायामशाळा, शिवाजी चौक या भागातील गटारी तुडुंब भरलेल्या असून दुर्गंधी व घाणीचे साम्राज्य पसरले आहे. गटारीचे पाणी हे रस्त्यावरून वाहत आहे. यामुळे अनेक आजार होण्याची भीती व्यक्त होत आहे. तरी रावेर नगरपालिकेद्वारे गटारी या पावसाळ्याआधी आधी साफ करण्यात याव्या, अशा स्वरूपाचे निवेदन आज दिनांक एकोणतीस मे रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास रावेर नगर नगरपालिकेला देण्यात आले. यावेळी नितीन महाजन, उमेश महाजन, तुषार मानकर, प्रशांत पाटील, संतोष महाजन, नितीन मुरलीधर महाजन, गणेश महाजन यांच्यासह आदी जण निवेदन देतेवेळी उपस्थित होते.